नमस्कार, मी मंदाकिनी, Lajjatdarमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण कोथिंबीरवडी बनवणार आहोत. बघा, हिवाळ्यात किती हिरवीगार गावठी कोथिंबीर मिळाली आहे. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. 1 जुडी कोथिंबीर घेतली आहे, ती धुवून बारीक चिरून घेतली आहे. 2 वाट्या बेसन घेतलं आहे, तसंच 8 ते 10 हिरव्या मिरच्या, 8 ते 10 लसूण पाकळ्या, 2 चमचे सफेद तीळ, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा गरम मसाला, 2 चमचे तांदळाचं पीठ, अर्धा चमचा हळद, मीठ आणि तेल आपल्याला लागणार आहे. आता आपण हिरव्या मिरच्या आणि लसूण पाणी न घालता मिक्सरला फिरवून घेणार आहोत. आता आपण हे काढून घेऊया. तर मी इथे 1.5 वाटी पाणी गरम करायला ठेवणार आहे. ज्या वाटीने मी बेसन मोजून घेतलंय त्याच वाटीने मी 1.5 वाटी पाणी घेतलंय मोजून. आता मी कढई ठेवली आहे, गॅस लावून घेते. त्याच्यामध्ये 2 चमचे मी तेल घालणार आहे. आता तेल गरम झालंय, आपण मिरची आणि लसूण वाटलंय ते परतून घेऊया. आता आपण याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घेऊया. त्यानंतर तीळ. तर मी कोथिंबीर घालून घेते. कोथिंबीरीवरच आपल्याला असं मीठ घालून घ्यायचं आहे. अशी कोथिंबीर परतून घ्यायची. कोथिंबीरीचा मस्त वास येतोय. हे बघा, आता मी 2 मिनिटं ही कोथिंबीर परतून घेतली आहे. किती आळली बघा, कमी झाली. आता याच्यात आपल्याला पाणी बाजूला उकळायला ठेवलंय, ते आपण पाणी ओतणार आहोत याच्यामध्ये. हे 1.5 वाटी पाणी ठेवलं होतं उकळायला बाजूला, ते आता घातलंय. आता आपण याच्यामध्ये गरम मसाला, ओवा घालणार आहोत. आता हे तांदळाचं पीठ मी याच्यामध्ये मिक्स करून घेते बेसनमध्ये. हे आता असं मिक्स करून घ्यायचं चांगलं. आता याचा हा बघा गोळा झालाय. आता आपण ताटाला तेल लावून ठेवलंय, त्याच्यामध्ये आपल्याला हे थापायचंय.
आता आपली वडी थापून झाली आहे. आता हे आपल्याला थंड करायला ठेवायचे आहे. थंड झाल्यावर आपण ह्याच्या वड्या पाडणार आहोत. हे थंड झालंय आता, तर आपण कापून घेऊया. तुम्हाला पाहिजे तशा लहान मोठ्या तुम्ही कापून घेऊ शकता. थोडं सुरीला तेल वगैरे लावून घेतलं तरी चालेल, त्यामुळे चिटकणार नाही सुरीला. तर आपण या वड्या काढून घेऊया. आता आपण तळून घेऊया. तेल टाकून घेते. आता आपण वड्या परतून घेऊया. आपली कुरकुरीत आणि स्वादिष्ट अशी कोथिंबीरवडी तयार आहे. तुम्ही पण माझ्या पद्धतीने बनवून बघा आणि कशी झाली ते कमेंट्समध्ये सांगा. माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.